नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे.
Hey, you all lovely and beautiful people. It's a new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. मी आहे डॉक्टर फनी आणि आता आले आहेत आमच्याकडे गणपती. तर आज आपण गणपतीमध्ये काय काय धमाल करणार आहोत आणि काय काय नुसता धांगडधिंगा असणार आहे. आणि आता पुढचे 4-5 व्लॉग हे असेच असणार आहेत. म्हणजे सकाळी तुम्हाला सगळं आरती, अर्धा व्लॉग आरती दाखवणार आम्ही. दिवसभर काय करतो म्हणजे सकाळी उठल्यापासून जसं आम्ही गणपतीची पूजा करतो, आरती करतो, तर ते अर्धा व्लॉग असणार आहे. आणि अर्धा व्लॉगमध्ये आमचा धांगडधिंगा, नाच गाणी हे सगळे, म्हणजे आम्ही गणपतीला वैताग आणणार आहोत की हे काय चाललं आहे. तो पण विचारात पडेल की अरे हे काय आहे माझ्यासमोर, इतके का नाचत आहेत. तर असेच आता काही पुढचे व्लॉग असणार आहेत, तर तुम्ही एन्जॉय करा आणि स्टे ट्यून. आणि आता बघूया आपण बचना किचनमध्ये काय खुडबुड करते आहे. हे ब्युटिफुल.
तर आज माझं फनी डॉक्टर माझ्याबरोबर 24 तास असणार आहे. म्हणजे आज त्याची रिअल 24 आवर्स ड्युटी आहे. तर मला खूपच बरं वाटत आहे आणि मला खूप छान वाटत आहे. मला कालपर्यंत थोडं बरं वाटत नव्हतं, पण आता मला खूप छान वाटत आहे, कारण आता फनी माझ्याबरोबर 24 तास असणार आहे. प्रो मॅक्स अल्ट्रा निब्बा निब्बी. एकतर हिला बरं नव्हतं तेव्हा अशी म्हणजे अशी झोपायची ना की दरवाजातनं कोणी आत आलं, एकतर जो कोणी आत एंटर व्हायचा तो कॅमेरा हातात घेऊनच एंटर व्हायचा आणि एंटर झाल्या झाल्या हिचा फ्री शो, म्हणजे असा अँगल ठेवलेला तिने. आणि ते कपडे ते घालते, ते वन पीस घरात काय ते 3/4 मॅक्सी म्हणा का काय वन पीस म्हणा का काय म्हणा, त्याला काय म्हणतात ते तिचं तिलाच माहिती. ते काय ते घालते, त्याच्या आत काय घालतच नाही आणि आपली अशीच आडवी वाकडी झोपलेली असते. म्हणजे आल्या आल्या लोकांना एकदम दर्शन. अगं बाई नीट झोप, नाहीतर दुसरा अँगल पकड, नाहीतर अंगावर ते पांघरून तरी घे, नाहीतर खाली काहीतरी घाल तरी. पहिले ते सूर्यप्रकाशात दाखवायची आणि आता झोपून दाखवते. काय बोलायचं या लोकांना, काय सगळं सांगावं लागतं. एवढ्या मोठ्या घोड्या झाल्या पण अक्कल नाही काडीची. आईच असं म्हटल्यावरती मुलींना काय सांगणार, मुलीला कसं उठायचं बसायचं शिकवणार. नंतर म्हणतील तुमच्या दृष्टीत दोष आहे, तुम्हाला दृष्टीदोष आहे. दृष्टीमध्ये दोष असण्याचा प्रश्नच येत नाही. तुम्ही अशा गोष्टी करतातच कशाला की जे दुसऱ्यांच्या डोळ्यांना खुपतील. इथे तर म्हणायचं आम्हाला आमच्या मुलींची काळजी वाटते, मला तर खूपच काळजी वाटायला लागली आहे, हे आहे ते आहे. मग जरा आपल्या पण मुलींना कसं वागायचं, कसं उठायचं, कसं बसायचं, आपण किती दाखवतो. म्हणजे ती तर लहान आहे पण तुम्ही काय दाखवताय, काय नाही दाखवत आहे, त्याच्यावर तुम्ही स्वतः कंट्रोल ठेवा ना. सगळंच दुसऱ्यांना म्हणजे दुसऱ्या आम्ही कसंही वागलं तरी चालेल, आम्ही काही काही दाखवू, तुम्ही तुमचं मन साफ ठेवा, तुमचं डोकं साफ ठेवा, तुमचं हे साफ ठेवा, असं आपण प्रत्येक व्यक्तीला ग्रांटेड नाही धरू शकत ना. या जगात सगळी माणसं सारखी नाही आहेत. काही गोष्टींची काळजी आपण स्वतः घ्यायला लागते. कधी कधी काळजी घेऊनही काही गोष्टी घडतात, ते दुर्दैवी आहे.
पण म्हणून मी काळजीच घेणार नाही आणि मी कसंही वागणार, बाकी लोकांनी मला समजून घ्या, असं नाही होत ताई. आणि आता हल्ली जे काही व्हिडिओज येत होते त्याबद्दल मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की गणपतीची मूर्ती खूपच सुंदर होती, खूप सुंदर मूर्ती, खूप आवडली, प्रचंड आवडली, मनमोहक मूर्ती होती. पण जे तुम्ही चालवलं होतं धांगडधिंगा आणि काय ती गाणी आणि काय ते नाच, काय बोलून सोय नाही. आणि एकेकाचा अवतार, बाप रे बाप. ती छुट्टी ताई तर 2 दिवस माणसात होती, तिला बघून असं वाटलं की चला बाबा सुधारली वाटतं, ॲटलिस्ट ह्या वेळेला तरी बरी वागते. झालं वाटतं ना वाटतं तोच तिसऱ्या दिवशी मूळ पदावर आली. काय ते ब्लाऊज ऑफ शोल्डर आणि काय ती साडी आणि ते काय पट्टा कमरला नव्हताच तो, कुठला पट्टा होता काय माहिती, छाती पट्टा तो लावला होता. आणि काय म्हणजे अवतार अवतार, काय फॅशन शो आहे की गणपती उत्सव आहे, मला प्रश्नच पडलेला की आणि कुठलं डान्स कॉम्पिटिशन आहे की क्लब आहे कुठला तरी. काय ते ढिंचॅक ढिंचॅक लाल निळे हिरवे लाईट लावून त्याच्यावरती नाचायचं. आणि गाणी पण कसली, म्हणजे ना ते शाळेमध्ये असं आता बंदी घातली आहे ना की फिल्मी गाणी किंवा अशा बॉलिवूड सॉंग्सवर वगैरे नाचायचं नाही, जरा सोबर गाणी घ्यायची वगैरे. तसं तसं आता ना मला वाटतं यांच्यावर पण काहीतरी बंदी घातली पाहिजे. हे काय तुमच्या घरात असेल म्हणून काय झालं, काय वाटेल ते कराल तुम्ही, दुनियाला दाखवता तेव्हा तरी काहीतरी विचार करून दाखवा. मागे बाप्पा बसले आहेत आणि बाप्पाच्या पुढ्यात तुम्ही हे असले काहीतरी कपडे घालून वेगवेगळे काहीतरी असे हावभाव आणि हालचाल आणि काय काय ते लटके झटके करून कुठल्या गाण्यावर नाचताय? थोडी फुरसत भी मेरी जा कभी आते मजा हुस्न का आंखों से लीजिए. हे गाणं काय अर्थ, काय लिरिक्स आहेत, काय कळतं का तुम्हाला? छोट्या छोट्या मुली पण नाचतायत त्याच्यावर, काय काय चित्र विचित्र हावभाव करतायत. ते ती ती मोठ्या भावाची जी आहे ना वेशू दिदी, तिचं तर मला काही बोलायचंच नाही आहे. म्हणजे तिचे ते केस झिपरी वगैरे जे काही जशा अवस्थेत आणि जे काही ती करत असते ना, ते एकूण एकच मला असं वाटतं की या बचनेचा पूर्ण पूर्ण प्रभाव तिच्यावर पडलेला आहे. आणि कुठे ना कुठेतरी आहे ती फॅमिलीच पूर्ण तशीच आहे. आता ती काय आत्तू पण काय, ती पण तसलीच, ती पण त्याच्यावरतीच नाचत असते. तिचं तर कुठे असतो हो, कुठे बाहोको मजावाला कुठे असतो तोच माहिती नाही, मध्ये मध्ये असा उगवतो. म्हणून ती आपली काहीतरी असं वाटतं की नुसतं असं गाण्यांवर वगैरेच असं राहून थोडं स्वतःच्या मनाला सहलवते की काय. आता तुम्ही समजून जा मंडळी मला काय म्हणायचं आहे. पण ओव्हरऑलच हे खूप विचित्र आणि खूपच खालच्या दर्जाचं जे काही होतं ते सगळं काही धिंगाणा, ते मला तरी ते पटण्यासारखं नाही. काय अर्थ आहे ना, तुम्ही सगळ्या गोष्टी साग्रसंगीत सगळं काही व्यवस्थित केलं, पण at the end of the day ह्या सगळ्या गोष्टी काय तुमच्या अंगातनं जातच नाही. म्हणतात ना ते सुंब जळला तरी पीळ जात नाही, त्यामुळे हा थिल्लरपणा काही तुमचा थांबणारच नाही आहे.
आणि ती बचना तर काय म्हणजे कोणीतरी आपल्या ताई आहेत, राधिका मसाले असं त्यांच्या आयडीचं नाव आहे आणि त्यांनी ना अतिशय म्हणजे ॲप्ट नाव दिलं आहे ह्याला. पहिले ना मला कळलंच नाही मंडळी की हे काय नाव आहे, म्हणजे असं का म्हणतात ह्या. आणि नंतर मग मला रिअलाईज झालं की हां येस, हेच कारण आहे की त्या बचनाला डोरेमॉन म्हणतात. खरंच डोरेमॉनच आहे ती. म्हणजे काय एक गोष्ट अशी मॅन्युअली किंवा काय करेल तर शपथ, सगळं सगळं आउटसोर्स करायचं. इतका पैसा, इतका पैसा, काय करायचं काय एवढ्या पैशाचं. तर सगळीकडे म्हणजे ना हे एक परफेक्ट एक्झाम्पल आहे की जर तुमच्याकडे भरघोस पैसा असेल तर तुम्ही त्याला कसं काय वापरू शकता आणि कसं काय तुम्ही ना सगळ्या गोष्टी पैशाने खरेदी करू शकता, वाटेल ते. म्हणजे सगळ्याची लिंक आहे या बाईकडे. हे कुठून घेतलं ही लिंक बघा, ते कुठून घेतलं ती लिंक बघा, हे कुठून आणलं हे लिंक बघा, ही रांगोळी ही रेडीमेड आहे, हे मोदक हे रेडीमेड आहे, ती कंठी ती रेडीमेड आहे, हे काय पीठ हे रेडीमेड आहे. हे सगळं म्हणजे काय काय या बाईने हिने फक्त त्या 100-100 ग्राम भाज्यांना फक्त फोडण्या द्यायच्या आणि त्याच्यामध्ये पाणी ओतायचं ढीगभर, बास एवढंच ही स्वतः करू शकते. बाकी सगळं A to Z from the scratch, ते मोठ्यात मोठी कुठलीही गोष्ट असू दे, ही सगळं पैशाच्या जोरावर मॅनेज करते. तो डोरेमॉन कसा काहीही लागलं तर त्याच्याकडे गॅजेट अवेलेबल असतं, कुठून पण गॅजेट काढतो. तसंही पैशाच्या जोरावरती सगळं काही गॅजेट उपलब्ध करून देऊ शकते, फक्त खर्च करायची तयारी हवी. हिला खर्च करायला लागत नाही. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की ही काय खूप खर्च वगैरे काय काय वेळेला करते, पण अर्ध्याहून जास्त गोष्टी तर ही असं स्पॉन्सर आणि हे ते, ह्याला शाउट आउट दे, त्याला शाउट आउट दे, ह्याचं चॅनल प्रमोट कर, त्याचं पेज प्रमोट कर, ह्या चक्करमध्ये ही म्हणजे आपण बोलतो ना मैत्री मैत्रीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ही मॅनेज करते फुकटमध्ये. आता ते कपड्याचंच बघा ना, एवढे कपडे काढले आणि आम्ही आता हे दान करतोय, आम्ही हे दान करणार आहे. तेव्हाच मी समजले आता हे ढीगभर कपडे दान होतात ना, ते फार फार तर एकदा दोनदा घातलेले असतील, मॅक्झिमम दोनदा. ना तर या बाईच्या अंगावर तुम्ही एक कपडा पुन्हा कधीच रिपीट बघणारच नाही, लिहून देते मी तुम्हाला गॅरंटी. आता हे कपडे हे काही होतं ते गेलं म्हणजे आता दुसरं येणार, लगेच तयारी आणि लगेच आता शॉपिंगचा व्लॉग किंवा व्लॉगमध्ये शॉपिंग आपल्याला दिसणार हे कन्फर्म होतं. त्यामुळे ते कपडे जेव्हा गेले त्याच्यानंतर लगेच आता बघा कालच्या ह्याच्यामध्ये आता आम्ही बाहेर जाणार आहोत, कालच्या नाही आजच्याच व्हिडिओमध्ये आम्ही बाहेर जाणार आहोत आणि आता आम्ही शॉपिंगला निघालो आहे, कारण आम्ही बाहेर जाणार आहोत आता मग परत नवीन कपडे. आपण प्रत्येक वेळेला जेव्हा पण बाहेर जायला निघतो तेव्हा प्रत्येक एक आणि एक कपडा आपण नवीन घेतो का हो मंडळी?
नाही ना, एखाद दोन तरी आपले पहिले तर असतात, थोडे मिक्स असतात, म्हणजे थोडे नवीन असतात, थोडे जुने असतात. प्रत्येक वेळेला बड्डे आहे नवीन खरेदी, लग्न आहे नवीन खरेदी, बाजूच्यांच्या घरी काय आहे नवीन खरेदी, आईच्या मैत्रिणींकडे काय आहे नवीन खरेदी, सासूच्या मैत्रिणीचं काय आहे नवीन खरेदी, फिरायला जायचं नवीन खरेदी, म्हणजे सगळ्या गोष्टीला, छोट्या छोट्या गोष्टीला नवीन. असं नाही की बाबा की मी हा ड्रेस कुठल्या तरी सासूच्या साईडच्या फंक्शनला घातलेला, आता माझं काय आईच्या मैत्रिणीचं कोणाचं तरी काहीतरी आहे तर तिला तिथे मी हाच परत घालते, कोणाला काय कळणार आहे, आपण हाच विचार करू ना. पण नाही, तो तिथे घातलेला ना, मग काय इथे तो नाही घालायचा, इथे वेगळा. आणि जेव्हा आपण दान करतो ना, चला तुम्ही एकदा एकदा घालून पण दान करता, तर दान करता तर प्रत्येक वेळेला दान सांगून सांगून दाखवून करण्यात काय पॉइंट आहे? तुम्ही जर म्हणता की आपण सांगितल्याने जर लोकांना कळतं आणि मग लोक इन्फ्लुएन्स होतात आणि मग ते पण आपलं बघून करतात, तर एकदा ठीक आहे, एकदा तुम्ही दाखवलं, दोनदा तुम्ही दाखवलं, कळलं लोकांना तुम्ही दान करता. प्रत्येक वेळेला दान करताना दाखवण्याची काय गरज आहे? म्हणजे तुमचं ते दानाचं जे काही तुम्ही करता दान, ते पूर्ण शून्य होऊन जातं ना त्याचं कर्म. आणि ही जेव्हा आजारी होती तेव्हा काय टायटल की आमच्यावरती काय पुन्हा दुःखाचा डोंगर कोसळला, पुन्हा वाईट न्यूज आणि पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम झाला, संकट आलं. हे काय, हे संकट आहे? तू आजारी पडली म्हणजे तू स्वतःला समजतेस काय ग? हे आहे ना त्या दोन बायांमुळे झाले, ह्यांच्या ज्या आई आणि सासू आहे ना ह्यांच्यामुळे. एवढ्या काय हे नाही आहे, आमच्या आया 70च्या झाल्या तरी अजून ठणठणीत आहेत, काम करतायत, टचवूड व्यवस्थित करतात. तुमचं काय आहे? हार्डली 50 ते 60 वयाच्या मधल्या असतील त्या, 60 पण नसतील झाल्या. आणि एवढे त्यांचं हे झालंय, जमतच नाही बाई, एवढं काम असंच झालं, मला सवयच नाही, मला असंच होतं, मला तसंच होतं, मला कोणीच करायला नाही दिलं, असं तसं. अरे बाबा, एवढं काय झालं तुम्ही एवढं म्हणतात ना ते फक्त अशा नाचायला आणि मुरडायला तेवढं तुम्ही जवान आहात. हां, तेव्हा तुम्हाला असं वाटतं की नाही, आम्ही जरी वय झालं तरी माणसाने मनाने जवान असायला पाहिजे. आणि मग काम करायची वेळ येते तेव्हा यांची कुठली जवानी कुठे जाते? जवानी तेरी फट, मग ती जवानी आफट बनते यांच्यासाठी. आणि ही एक, हिला तर काय मुरडायचं असतं, हिला ते सगळं क्रेडिट घ्यायचं असतं, ते पाणचट भाज्या आणि पाणचट 100 ग्रॅम स्वयंपाकाचं, तर त्याच्यामुळे ही कोणाला यायला पण देत नाही, तेही तितकंच खरं. आणि मग आपण आजारी वगैरे पडलं, थोडं बरं वगैरे नाही वाटत असेल तर मग बोलायचं की अरे माझ्यामुळे बघा किती अडले, त्याचा सगळा मोठेपणा डायरेक्टली इनडायरेक्टली स्वतःकडे खेचून घ्यायचा.
बरोबर हा, पक्क शाण आहे. हेच आहे ना, मला तर असं वाटतं की हिच्या वहिनीबरोबर पण हिने काहीतरी कांडच केलं आहे, कारण ती वहिनी तर कुठेच दिसली नव्हती. बरोबर फक्त गणपती पिरियडमध्ये थोडा वेळ दिसली, थोडे दिवस, आणि लगेच गणपती गेल्याबरोबर परत चुटकी सरशी गायब. तर मला कुठेतरी असं वाटतं की या वहिनीबरोबर पण काहीतरी लोचा झालेला आहे आणि तो हिनेच केलेला आहे, म्हणून हीच आपली वहिनीच्या मागे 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 आता मनवायचं करते तिला कसं तरी. एका कॉमेंटमध्ये पण हिला विचारण्यात आलं होतं की गेल्या वर्षी तुमच्याकडे होता ना, मग ह्या वर्षी वहिनींकडे नाही का, तुम्ही ऑल्टरनेट इयर करणार होतात ना? तर म्हणे नाही, तो आईंचा डिसिजन होता आणि आमच्याकडे आईंचा डिसिजन हाच मेन डिसिजन असतो, आम्ही त्यांना उलटे पुलटे प्रश्न नाही विचारत आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे ठेवायचा तर आमच्याकडेच ठेवायचा. ओके, म्हणजे एकतर ह्या लोकांना ना काय, हिच्या भक्तांना काय चांभार चौकशा ते माहिती नाही मला, पण ह्या उत्तरावरून आहे ना मला कुठेतरी असं वाटलं की कुछ तो गडबड आहे दया. म्हणजे हिच्याकडे हिने ना पूर्णपणे सासूला वळवलेली आहे आपल्याकडे आणि त्या वहिनीला टाकलंय बाजूला करून. आणि मग आता मी नाही त्यातली दाखवायला सारखं सारखं आपला चांगुलपणाचा आव आणायचं. त्या वहिनीच्या मुलीला, ती मोठीला तर पूर्णच गुंडाळली आहे, तिला सारखं सारखं काय ना काय लाचलुचपत द्यायची, गिफ्ट द्यायचे, गिफ्ट देऊन देऊन मारायचं आणि खायचं प्यायचं असं पाठवत राहायचं. नाहीतर ही एवढी आजारी होती तेव्हा वहिनींनी एकदाही डब्बा पाठवला नाही की विचारायला नाही आल्या. हां, आणि त्या आजारी होत्या तेव्हा ही मारे श्रीखंडाचा डब्बा घेऊन गेली होती जेवण घेऊन. तर एकंदरीतच ह्यांचा जो काही गणपतीचा सण होता तर त्याच्यामध्ये ती इतकी सुंदर गणपतीची मूर्ती आणि तिचं जे काही ह्या लोकांनी केलं ते सगळं काही व्यवस्थित होतं, पण त्या व्यतिरिक्त असं खरंच काही खास बोलण्यासारखं असं काहीच नाही आहे. म्हणजे पूर्ण व्लॉग्स यांनी ना चांगले मस्तपैकी छापून घेतले, काही विचार करावा लागला नाही, मस्त आयतं कंटेंट मिळालेलं. सकाळी उठायचं, आरती दाखवायची, कोण येणारे जाणारे पाहुणे दाखवायचे, नाहीतर आपण कोणाकडे जातोय ते दाखवायचं, बस संध्याकाळी यायचं आणि धांगडधिंगा करायचा. अर्धा व्लॉग आरती, अर्धा व्लॉग धांगडधिंगा, बस. काय तो गेम होता, गाणं बोलायचं आणि मग बाकीचे पण तेच गाणं बोलणार आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप हसलो. अगं तुला हसायला कोणाला काय सांगावं लागतं का? कशावर पण वेड्यासारखी हसत असते उगाचच. अति हसणाऱ्याला काय म्हणतात माहिती आहे ना? हां, मला वेगळं नको सांगायला लावूस, तेच आहेस तू. ए पागल औरत. कोणाकडे गेले गणपतीला, त्या आत्याकडे वगैरे गेले तर तिला रडताना वगैरे दाखवतात का? कशाला? माहिती आहे, तुम्ही सांगितलं ना. खरं तर दाखवायची पण काय गरज नाही आहे, ते तर नुसतं कंटेंट नाही म्हणून काहीतरी आपलं आम्ही त्यांच्याकडे चाललो आहे एवढं तुम्ही सांगितलं तरी चाललं असतं. ते दाखवतात ते दाखवतात, वर ती व्यक्ती रडते वगैरे त्याला पण तुम्ही कॅमेरामध्ये कॅप्चर करता. काय म्हणजे शी, हा माणूस आहे ना, मला कधी कधी वाटतं की खरंच आहे डॉक्टर आहे की काय आहे. म्हणजे अजिबात ते डॉक्टरचं असं एक असतं ना, एक स्वतःची एक पर्सनॅलिटी असते, एक डेकोरम मेंटेन करतात ते, एक वेगळंच असं असतं ना. डॉक्टर म्हणजे आपल्या डोळ्यासमोर कसं चित्र येतं, त्या चित्राशी हा माणूस कसाच मॅच करत नाही, कसंच नाही, अजिबातच नाही. आता एवढ्या सुट्ट्या काढून आता परत फिरायला चाललाय, हे कसं काय कोण बिलीव्ह करणार? आणि एक एक असं बोलतो ना, ते बोलायला पण म्हणजे बोलणं ऐकायला भाषा वगैरे तो सोडूनच द्या, पण आता कोणतरी ती पॉलिटिशियनची वाईफ आलेली, तिला पण हा म्हणतो छान दिसताय. अरे तुला काय म्हणजे ठीक आहे, तू तुझ्या बायकोला बोलतो, बहिणीला बोलतो, आईला बोलतो, वहिनीला बोलतो, पण असं कोणालाही बोलायचं का की लुकिंग व्हेरी नाईस, छान दिसताय तुम्ही वगैरे? हे काय आहे म्हणजे काहीतरी बोलायची इतकी सवय झाली आहे ना ह्याला, असं की छान दिसताय. तो हा कसा आपला ढप्प्या झमुरा, तो कसा कोणाला पण बोलत असतो, साडी छान आहे, छान दिसतंय वगैरे. तो असा एक दिवशी फटके खाणार आहे ना, तसंच हा पण. पण ह्याचं कसं झालं आहे माहिती आहे की हा असा गोडो गोडुल्ला राजू राजूल्ला आहे, हे सगळ्या लोकांनाच माहिती झालं आहे, त्याच्यामुळे एकूणच याला कोण मनावर घेत नाही. दुसरा दुसरा कोणी असताना तर नक्कीच यांना फटके खाल्ले असते, एवढं मात्र नक्की. तर बचने जेव्हा म्हणतो ना की बचना is looking beautiful, तेव्हा ना जास्त मनावर घेऊ नको, कारण तो असं फक्त तुलाच नाही, तो जगाच्या पाठीवर कुठल्याही बाईला हे वाक्य बोलू शकतो. एक स्टँडर्ड डायलॉग आहे, कोणालाही बोलतो तो छान दिसतंय. आता तुला कळलंच असेल, त्यामुळे जास्त हुरळून जाऊ नकोस. ते बचना तर आजकाल कुठला फिल्टर मारते आणि तो फिल्टर लावून अगदी सूर्यप्रकाशाच्या समोरच उभी राहते, अशी पांढरी फटक दिसते ना. मी ना थंबनेलला लावेन बघा, तो मराठी पिक्चर होता ना चानी, त्याच्यातली ती रंजना हिरोईन तुम्हाला माहिती आहे का नाही माहीत नाही, पण बघा तुम्ही गुगल सर्च करून, अगदी सेम तसाच लुक, तशीच तिच्यापासूनच इन्स्पायर झाले असं वाटतं मला. काय तो केसाचा कलर आणि फिल्टर, पांढरा फटक, ओठ पण त्याच कलरचे आणि स्किन पण त्याच कलरची, म्हणजे काहीच फरक नाही. आणि त्याच्यात ते केस, त्या केसांचा एक वेगळाच काहीतरी कलर, ब्लॉन्ड, म्हणजे फॉरेनरच समजते स्वतःला, हिप्पी. आणि त्या नानूला तर कसली अशी एवढी नजर लागते, सारखं सारखं इथून तिथे गेलं, या घरात ना त्या घरात, खालून वर आलं तरी आपल्या नजर काढतायत. इतकं काय होती नजर काढायची की इतकं म्हणजे काय दुनियातलं पहिलंच काहीतरी वेगळंच अजुबा पोर आहे असं वाटतं मला. अतिच करतात, म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक. आणि आधी जेव्हा बाहेर असे फिरवायचे आणि जेव्हा लोकं म्हणायचे की एवढ्या लहान बाळाला बाहेर काढू नका, तेव्हा ह्या ढबीने त्या चिमकांडी रडीने किती त्या फुगुनीने तमाशा केला होता. आम्ही असं काय मानत नाही, आम्ही तर एवढ्यापासूनच बाहेर फिरवतो, आम्ही एवढं लहानपणापासूनच आमच्या इथे चालतं, आमच्या इकडे असं होतं, आमच्याकडे आम्ही ह्या प्रथा मानत नाही. मग तुम्ही खूप मॉडर्न असल्याचा आव आणला होता आणि आता का नजर का काढता मग? एवढं तुम्ही मॉडर्न आहात तर हागल्या मुतल्याला नजर का काढता? मग तेव्हा कुठे जातं तुमचं हे लॉजिक? आणि एवढंच जर तुम्हाला वाटतं ना तर मग दाखवू नका तिला, तिच्यावरती काय पैसा पण कमवायचा असतो तुम्हाला, आणि अगदी नजर बिजर पण लागते तुमच्या पोरींना.
आणि ते बँजोचं तर काय वेगळंच होतं. मी परत परत बघितलं की घरात का बसलेत, घरात कोण बँजो ठेवतं? घरामध्ये वाजंत्री बोलवून आपलं सोसायटीवाले वगैरे काय बोलत नाहीत का? का तिथे पण पैसा दाबून सगळीकडे आपलं सगळ्यांना खिशात घातलंय ह्या फॅमिलीने, असंच वाटतं मला. गणपती येताना किंवा गणपती विसर्जन करताना बँजो वगैरे हे बघितलंय आपण, पण घरामध्ये बँजोवाल्यांना बोलवून, वाजंत्र्यांना बोलवून तिथे वाजवून वाजवून त्याच्यावरती नाचगाणी करायची, ही कुठली पद्धत? हे काय आहे? म्हणजे कुठल्या लेवलची आणि कुठच्या प्रकारची लोकं आहेत ही? खरंच हे असं केल्याने असं आपल्याला म्हणजे आपण हे परमेश्वरासाठी करतोय किंवा हे परमेश्वराशी एकरूप होणं आहे ह्या अशा गोष्टी करणं, असं खरंच वाटतं का तुम्हाला? आणि असं गणपती आपल्याला पावेल ह्या सगळ्या गोष्टी करून आणि हे आपण काहीतरी म्हणजे आपण आनंद साजरा करतोय हा असा, म्हणजे बड्डे पार्टी, लग्न ह्या सगळ्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी करणं वेगळं आहे, पण आता जो सण आहे त्या सणाचा एक जे पावित्र्य आहे ते तरी राखून ठेवा. काय हा थिल्लरपणा, काय ते अगदी जसं काय नवीन नवरीच आणि नवराच अगदी नावं घेतायत आणि लाचतायत काय, मुरडतायत काय, काय पाहावं ते नवलच. थोडक्यात काय तर सगळं काही नटण्या मुरडण्यामध्ये आणि एकाच ताग्यातले कपडे आणि फॅशन शो ह्यामध्ये तो गणेशोत्सव ह्यांचा जल्लोषात पार पडला. मला तर म्हणजे बिलीवच नाही होत की कसं काय लोकांना जमतं बाबा एवढं असं नट्टापट्टा, एवढं हेअर मेकअप, कपडे वगैरे हे सगळं इतकं हेवी करून कामं वगैरे करणं, हे मला अजूनही काही गौडबंगालच वाटतं. म्हणजे असं वाटतं की जे बघते ते खरं आहे की हे असं शक्य आहे का, इतका वेळ कुठून मिळतो, कसं मॅनेज करतात, काही माझ्या समजण्याच्या पलीकडे आहे या सगळ्या गोष्टी. तर अशा प्रकारे सर्व काही पार पडलेलं आहे आणि सगळं स्वाहा करून आता चिकन पोटात गेलेलं आहे. केव्हापासूनच वाट बघत होतं पोट, तर ते त्या पोटाची पण क्षुधाशांती झालेली आहे. आणि आता परत भटकंतीची तयारी. अगेन परत हाच प्रश्न उभा राहिलेला आहे की डॉक्टर साहेबांना एवढा वेळ आणि एवढ्या सुट्ट्या मिळतात तरी कुठून? आपली सुरुवात पण त्याच प्रश्नापासून होते आणि शेवट पण त्याच प्रश्नावर येऊन आपण थांबलेलो आहोत. तर याच नोटवर आजचं पॉडकास्ट मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. खरंच इतकं म्हणजे इतकं रोज रोज त्या पाचही व्हिडिओजमध्ये तेच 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 होतं की खरं तर हे पॉडकास्ट आज एक होतं पोस्ट आणि संपली माझी गोष्ट, इतकंच मध्ये आवर्त घेण्यासारखं होतं असो. तर मग भेटू आपण नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसलामा.